बसा सर. हां, बसा. त्यांना बोलायची इच्छा आहे.
आमचे वनवे साहेब व HOD Mirajkar साहेबांच्या विनंतीला मान देऊन आज आपण ज्यांच्या वाढदिवसासाठी सर्वजण उपस्थित होतो ते आपल्या सर्वांचे लाडके उप कार्यकारी साहेब आणि या वाढदिवसाला छोट्याशा उपस्थित आमचे संरक्षणचे सुरक्षा अधिकारी माळे साहेब, जाधव साहेब व सर्वच आम्ही स्टाफच्या वतीने साहेब, सुरक्षा विभाग असू द्या, साफसफाई कर्मचारी विभाग, सर्वांचंच आपल्यावर खूप प्रेम आहे. आम्ही आमच्या सर्वांच्या वतीने आपल्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. आपलं पुढील आयुष्य निरोगी, आनंदी, समाधानी जावो व आपल्याकडून आम्हाला वेळोवेळी असंच मार्गदर्शन, प्रेम मिळत राहो, हीच साईबाबांच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
प्रेम आहेच, ते वृद्धिंगत व्हावे ही साईचरणी प्रार्थना. Thank you सर्वांना.